आज आपण बघूया जनरल नॉलेजचे प्रश्न, तुम्ही उत्तर द्या. बघू आपण कोण हुशार आहे. उत्तर नक्की कमेंट करून सांगा, खूप सोपं आहे. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरणे कुठे वाहते? महाबळेश्वर, ब्रह्मगिरी, वज्रेश्वरी, चंद्रपूर. उत्तर आहे वज्रेश्वरी. प्रश्न क्रमांक दोन, पंजाब या राज्याची राजधानी कोणती आहे? एक हरिद्वार, दोन चंदीगड, तीन लखनौ, चार अहमदाबाद. उत्तर आहे चंदीगड. प्रश्न क्रमांक तीन, भारतात कोणत्या राज्यात पेट्रोल स्वस्त मिळतं? एक आसाम, दोन कर्नाटक, तीन महाराष्ट्र, चार मध्य प्रदेश. उत्तर कमेंट करून सांगा. उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक चार, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली? एक राजमाता जिजाऊ, दोन संभाजीराजे, तीन शहाजीराजे, चार संत तुकाराम महाराज. उत्तर आहे शहाजीराजे.